कोण आहेत हे गोल्डन फाईव्ह? पाचवा क्रमांक, amruta khanvilkar. चंद्रमुखीपासून नटरंगपर्यंत तिचं नाव चमकलंय. प्रत्येक चित्रपटासाठी ती घेते सुमारे वीस ते पस्तीस लाख रुपये. चौथा क्रमांक, sai tamhankar. O T T आणि चित्रपटसृष्टी दोन्ही गाजवणारी स्टार. धुरळा आणि पॉंडिचेरीमुळे तिचा दर पोहोचलाय पस्तीस लाख रुपयांच्या आसपास. तिसरा क्रमांक, swapnil joshi. मराठीचा रोमॅन्स किंग. दुनियादारीनंतर तो झाला हाय डिमांड. एका चित्रपटासाठी एक कोटी रुपयांपर्यंत मानधन घेतो. दुसरा क्रमांक, ankush chaudhari. अभिनेता, दिग्दर्शक आणि निर्माता, सगळं एकाच पॅकमध्ये. त्याचं प्रति चित्रपट मानधन एक ते दोन कोटी रुपयांच्या दरम्यान. एकवा क्रमांक, रितेश देशमुख. मराठी इंडस्ट्रीचा खरा गेम चेंजर. लय भारीनंतर त्याचा दर थेट बॉलिवूडच्या बरोबरीचा, तीन ते पाच कोटी प्रति चित्रपट. आज मराठी कलाकार फक्त अभिनयच नाही, तर स्वतःच्या मेहनतीनं इंडस्ट्रीचं मूल्य वाढवतायत. तुमच्या मते कोण आहे खरंच सर्वात डिझर्विंग स्टार? कमेंटमध्ये नाव लिहा आणि प्राऊड मराठी सिनेमा चाहत्यांसोबत हा व्हिडिओ शेअर करा.